शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, मिरचीचं पीक कसं घ्यायचं? मागच्या तीन वर्षापासून बोबडे टाकळी, तालुका
परभणी.
परभणी जिल्हा परभणी.
परभणी आणि जिल्हा परभणी येथील आमचे गंगाधर भाऊ हांडगे हे शेतकऱ्यांना सांगत आहे, समजून सांगत आहे, दाखवत आहे आणि खरोखरच मिरचीचं पीक कसं घेतलं जातं, किती उत्पादन घेतलं जातं, किती नफा कमवला जातो, हे प्रत्येक वेळेस त्यांचा व्हिडिओ टाकून मी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा एक प्रयत्न करत आहे. मित्रांनो, ज्यावेळेस माणसाजवळ जमीन कमी जरी असली तरी हिंमत आणि त्याला तंत्राची जोड जर असली तर आमच्या हांडगे मामासारखा एक सामान्य व्यक्तिमत्व आज पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेलं आहे. गंगाधर भाऊ हांडगे अनेक शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करतायत आणि आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मी बोबडे टाकळी येथे गंगाधर भाऊ हांडगे यांच्या शेतामध्ये उभा आहे. एक दोन मिनिटाचं त्यांचं मनोगत मी त्यांना ऐकवतो. गंगाधर भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गंगाधर भाऊ, आपल्या मागच्या तीन वर्षापासून नेहमी म्हणजे भेटी होतात, मी येत असतो शेतामध्ये, व्हिडिओ काढत असतो, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मी तुमच्या शेतामध्ये उभा आहे आणि ही जी मिरची पाहता शेतकरी बंधूंनो, तुम्ही तुम्हाला दिसत असेल मिरची, थोडी जवळून दाखवा. हा, ही मिरची.
मेडिकल मिरची मेन्शन करा.
मेडिकल.
हा, आता याच्या बाबतीत पूर्ण माहिती आपण गंगाधर भाऊ कडून घेऊ. गंगाधर भाऊ, ही मिरची कोणती, लागवड कधी झाली, आज याची काय परिस्थिती आहे? थोडं
ही आम ही अमिनो ॲक्टिव्हिटी नावाची मिरची आहे.
अमिनो ॲक्टिव्हिटी,
मी पेप्रिका नावाने येते.
हा अच्छा, हा,
पेप्रिका. हिची लागवड एकोणतीस, तीस आणि एक असे तीन दिवस लगातार सतत झालेली आहे.
कोणत्या महिन्यात?
डिसेंबर.
डिसेंबर एकोणतीस, तीस आणि एक तारखेला याची लागवड झाली.
हां, तीन दिवस लावली
ओके. त्याच्यानंतर तुम्ही तंत्राचा वापर पुरेपूर केला.
पुरेपूर.
उदास उदासी तंत्र वापरत आहात तुम्ही. इथून जिंतूर किती किलोमीटर आहे?
इथून जिंतूर जवळपास पस्तीस किलोमीटर.
पस्तीस किलोमीटर. मामा, तुम्ही स्वतः पस्तीस किलोमीटर जाता. आपले दिलीप वीर साहेब आहेत, श्वेता ॲग्रो एजन्सी जिंतूर यांच्याकडून तुम्ही घटक घेऊन येता आणि तुम्ही पूर्ण तंत्र वापरून मिरची बनवता. मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही टरबूज आणि मिरचीचं खूप चांगलं उत्पादन घेतलं. बरं, मला सांगा गंगाधर भाऊ, आज मी सकाळपासून फिरत आहे, अनेक म्हणजे शेतं पाहिलेत, परंतु इतकी सुंदर क्वालिटी कुठेच दिसली नाही. आज सर्व पीक लसलसीत आहे, कुठेच कोकडा चुरडा मुरडा नाही आणि माल सुंदर असा लागत आहे. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने याला हाताळता या पिकाला?
या पिकाला उदास तंत्रानंच पूर्ण पूर्ण पूर्ण.
उदासी तंत्राने वापरता तुम्ही, बरोबर आहे.
हो.
परंतु त्या ज्या वेळा असतात, म्हणजे आपल्या उदासी तंत्रामध्ये वेळा वेळेचं बंधन नाही, फळफांद्या फुटण्याची वेळ त्याच्यानंतर फुलं लागण्याची वेळ, फुलगळ होता कामा नये त्याच्याकरता वेळ, आणि धुवारी पडली किंवा ढगाळ वातावरण आलं तर त्याच्याकरता आपल्या फवारण्या वगैरे ते सर्व वेळ दिलेले आहेत.
हम्म. हम्म. हो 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 पूर्ण
तुम्ही परफेक्ट त्या वेळेप्रमाणे चालता.
पूर्ण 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 नियोजन.
आज तुम्हाला या उदासी तंत्राचा पूर्ण तुमच्या शेतामध्ये जे उदासी साहेब म्हणतात की ही फवारणी केल्याने फळफांद्या फुटतील, ही फवारणी केल्याने उपफांद्या फुटतील, ही फवारणी केल्याने फुलं लागतील, तसं दिसून येते?
शंभर टक्के पूर्ण रिझल्ट आहे शंभर टक्के शंभर टक्के.
पूर्ण शंभर टक्के रिझल्ट आहे. बरं, आता आपण मामाला बोलू. मामा, तुम्ही खूप सिनियर आहात, मला हे सांगा उदासी तंत्र वापरताना खर्च किती वाढला तुमचा?
खर्च काय नाही साहेब, आपल्या रेग्युलर प्रमाणच आहे खर्च. खर्चात लय फ लय लय फरक पडत
रेग्युलर प्रमाणे खर्च आहे,
रासायनिक
नाही खर्चामध्ये.
म्हणजे खर्च वाढला नाही ना तुमचा?
रासायनिकला त्याच्यापेक्षा जास्त लागायला.
आजी अजिबात नाही, अजिबात.
बरं, खर्च वाढला नाही परंतु उत्पादनात गंगाधर भाऊ उत्पादनात किती वाढ झाली तुमची?
दुप्पट दुप्पट तिप्पट
दुप्पट वाढ झाली,
हो, दुप्पट तिप्पट म्हणलं तरी चालते.
म्हणता येईल.
दुप्पट तिप्पट वाढ झालेली आहे.
हो, काय काय अडचण नाही तिप्पट.
आ बरं, तिसरी गोष्ट गंगाधर भाऊ, आपली जी क्वालिटी बनते तंत्र वापरल्यानंतर त्या क्वालिटीमध्ये आणि जनरलमध्ये काही फरक?
शंभर टक्के फरक आहे.
शंभर टक्के,
आपली
शंभर टक्के फरक.
शंभर टक्के. सकाळी
चकाचकी चकाकी राहती, परत मार्केटला सुद्धा रेट रुपया दोन रुपयानं लोकांपेक्षा टाईट.
अच्छा, म्हणजे लोकांपेक्षा
टाईट राहते. हां.
खाच्या मिरचीचा.
भाव सुद्धा जास्त राहतात.
हो हो हो.
कलर, चकाकी आणि वजन या तिन्ही गोष्टीमध्ये तुम्ही सरस ठरता.
वजन तिन्ही गोष्टी. हो ना.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही सुद्धा आलेले आहात अनेक ठिकाणावरून आणि तुम्ही पाहत आहात, तर काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, चांगलं आहे साहेब.
नाही, आज मामाचं पीक पाहतोय आपण इतकं सुंदर, काय वाटतंय?
मामा मामाचं पीक नंबर एक आहे, नंबर एक, नंबर एक आहे.
नंबर एक आहे ना? बरं, तर मी मामाचं खूप खूप अभिनंदन करतो. गंगाधर भाऊ, तुम्हाला तर मी शुभेच्छा देतो. तुमचे रोज व्हिडिओ पाहत असतो मी आणि खूप आनंदी होत असतो. तर याच पद्धतीने तुम्ही पुढे वाढा. आणि मामा, तुम्ही सर्वांना सहकार्य करता, अनेक शेतकऱ्यांना घेऊन चालता. गंगाधर भाऊ सुद्धा अनेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात, तर मला खूप आनंद होतो. याच पद्धतीने आपल्या शेतकऱ्यांना एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे आपण जाऊ.
सुपर.
मी तुम्हा सर्वांचे खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद, नमस्कार. चांगली बनवू लागली मामा.
हो साहेब.